नाही झालं इथं.
काय करते चिनू तू?
बूट. ताजं ताजं दूध ते ते
होय.
हे आणि कोणाला ताजला ताजं ताज
बास कर की.
ताजला ताजं ताजं.
अरे बास कर की.
त्यातला ताला ताजं बूट बंद डबा द्यायचा आता.
हम्म?
आता ताता मला दाबला इथं. जोरात जोरात.
घाल डोळ्यात.
मारते मी.
हा, 100 रुपयाचा पावडरचा डबा असा संपवलायस.
ओय, मी आता ताता पलाय बूट ना तापलाय थांब.
हा.
भूतनं संपवलाय, तिनं नाही संपवला.
लावू नको भूत व्हायची, मी भूतीन होईल, भूतीन परी.
पप्पाचा मेकअपच छान झालाय.
थांब थांब.
नजर लागेल पप्पाला, जरा काजळ लाव की.
लावते थांब. आता झालं.
मी तुला आईस्क्रीम घेऊन माघारी येतो आणि मग लावत बस. हा, थांब, प्रियांका माघारी येतो.
थांब थांब, बूट लावते आधी. ती बूट तर पाहिजे.
काळं झालं तिचा हात.
तू तर लाव बेटा.
कुठं लाव बेटा?
इथं लावता.
हा, दृष्ट लागल, चांगला लाव.
इथं लाव बेटा, इथं.
इथं ताजं लावले.
बस.
गोल गोल टिक्का लाव की.
मी तुला गोल गोल टिक्का. सुंदर दिसतोय ना मी?
हा, ते
आता मी ऐक, आता क्यूट क्यूट दिसतोय मी. क्यूट कसं दिसतोय?
थांब थांब, आणि आणि हे पण लावायचं.
अरे ते नाही लावायचं आता, बास की. आता मी तुला आईस्क्रीम घेऊन येतो.
तू टाकी घेऊन येतो.
बघ पप्पाचा मेकअप.
हा, थांब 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 थांब.
छान दिसतोय, छान दिसतोय.
आणि इथं लावायची.
मस्तच झालाय मेकअप.
आता मग अरे ती बोलते दाबलायला.
कोणी शिकवला तुला मेकअप? तुला मेकअप कोणी शिकवला?
थांब थांब थांब, तू तिथं थांब.
हा, तिथं बसून मेकअप कर.
दिसतोय छान.
दिसतो ना?
दिसतोय.
अरे ता हाताने खोला.
दाखव दाखव दाखव.
दाखवलंस का आरशात पप्पाला?
आता त्या बनवला.
आरसा खराब होलाय.
तुटला आता मला.
हो बाई, कसं काय?
आता मी नवी बनवणार.
होय, बनव की.
बस.
इथलं बी.
आता भूत आता खाऊन टाकणार तुला.
बाय बाय करा, बास करा तुमची नाटकी, चला बाय करा की.
Bye bye.
फ्लँकीच द्या.
बाय.
तू कशी लाईक करा म्हणते, लाईक करा.
बाय करा, बाय करा, बाय करा. बन पाहिलं ना मामा.
मम्मा नाही आला अजून.
झाला व्हिडिओ, तू म्हण लाईक करा.
दाद्या.
म्हण की चिनू, लाईक करा.
लाईक करा.
आणि पुढं?
तू पण लाईक करा.
तू लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा मग.
पिल्लू पिल्लू लाईक करा.
ए, असं नाही म्हणायचं.
मग कसं म्हणायचं, शिकव की पप्पाला.
लाईक करा.
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
Very good.
Very good, very good. Bye करा, चला.
बाय बाय. तू कर, तू कर.
तू कर की बाय.
तू कर बाय, बाय कर.
तू तर लागते ती. Bye bye.
Bye bye.